नमस्कार आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते ठळक बातम्या राज्यात साडेतीन हजार गावं स्मार्ट अँड इंटेलिजंट करण्यात येणार मुख्यमंत्र्यांची माहिती सातनवरी या पहिल्या स्मार्ट आणि इंटेलिजंट गावाचा शुभारंभ शेतकऱ्यांनी कृषी उत्पादनासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आवाहन विधिमंडळं ही जनतेचा आवाज पोहोचवण्याचं माध्यम बनायला हवी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन राज्यातल्या धरणांमधला पाणीसाठा सरासरी ब्याऐंशी टक्क्यांवर जायकवाडी धरणाच्या आठ दरवाजातून विसर्ग आणि मराठवाड्यात परभणी हिंगोली नांदेड आणि लातूर जिल्ह्यांसाठी आज पावसाचा येलो अलर्ट आता सविस्तर बातम्या स्मार्ट अँड इंटेलिजंट योजनेच्या पहिल्या टप्प्यात राज्यातली सुमारे साडेतीन हजार गावं स्मार्ट अँड इंटेलिजंट करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली केंद्रीय दूरसंचार मंत्रालयांतर्गत कार्यरत व्हॉइस ऑफ इंडियन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी एंटरप्रायझेसनं देशांतर्गत चोवीस कंपन्यांच्या संघटनांसोबत एकत्र येत राज्य शासन आणि नागपूर जिल्हा प्रशासनाच्या मदतीनं सातनवरी गावात आधुनिक तंत्रज्ञान आधारित सेवा उपलब्ध करून देत या गावाला देशातलं पहिलं स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव बनवलं आहे प्रायोगिक तत्वावर उभारण्यात आलेल्या या गावाचा शुभारंभ काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला त्यावेळी ते बोलत होते आत्मवरीचा हा यशस्वी प्रयोग बघून आम्ही असं ठरवलंय पहिल्या टप्प्यामध्ये प्रत्येक तालुक्यात नागपूरच्या नाही नागपूरच्या तर करूच पण महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये दहा गावं ही आता स्मार्ट आणि इंटेलिजंट आम्ही करू म्हणजे जवळपास साडेतीन हजारपेक्षा जास्त गावं ही या ठिकाणी आम्ही स्मार्ट आणि इंटेलिजंट करू आणि मग पुढच्या टप्प्यात सगळीच गावं आम्हाला ती करायची आहेत या योजनेअंतर्गत कृषी आरोग्य शिक्षण अशा अठरा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे संपूर्ण सातनवरी गावाचं परिवर्तन होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं पुढे जात आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी उपयोग करून महत्वाच्या सुविधा सातनवरी गावात उपलब्ध करून देत समृद्ध गावाचं रोल मॉडेल उभं राहिलं असल्याचं फडणवीस म्हणाले कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचं नवीन पर्व सुरू झालं असून शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि विषमुक्त सेंद्रीय शेतीकडे वळावं असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं पुण्यात काल राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या पासष्टाव्या वार्षिक अधिवेशनात ते बोलत होते द्राक्ष बागायतदार संघाच्या विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन सकारात्मक असून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे अशी ग्वाही पवार यांनी दिली कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यावेळी उपस्थित होते शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून सरकार काम करत असून द्राक्षोत्पादक शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी राज्य सरकार विविध योजना आणणार असल्याचं त्यांनी सांगितलं देशाच्या संसदेची आणि पीठासीन अधिकाऱ्यांची प्रतिष्ठा राखणं महत्वाचं असून विधीमंडळं ही जनतेचा आवाज पोहोचवण्याचं माध्यम बनायला हवी असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे नवी अखिल भारतीय विधिमंडल पीठासीन दोन दिवसीय ऐसी उद्घाटन ते बोलत होते विधानसभा पक्ष और विपक्ष दोनों की समझ से जनता का आवाज रखने की माध्यम बननी चाहिए और अगर विधानसभा का विभाग स्वतंत्र नहीं होता है तो ये कभी संभव नहीं होता है इसलिए स्वतंत्र विधानसभा विभाग की रचना करने का जो ऐतिहासिक निर्णय भाई में भाई उसको हमारी संविधान सभा ने भी स्वीकार किया और आज सभी विधानसभाओं के के अंदर विधानसभा विभाग अध्यक्ष और लोकसभा राज्यसभा में तहत चलते देशाच्या केंद्रीय कायदे मंडळाचे पहिले अध्यक्ष म्हणून विठ्ठलभाई पटेल यांनी पदभार स्वीकारल्याच्या घटनेला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं ही परिषद दिल्ली विधानसभेत आयोजित केली आहे दरम्यान या परिषदेत संसद आणि विधानसभांच्या कार्यप्रणालीवर केंद्रीय संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी भाष्य केलं विरोधकांच्या सरकारच्या निर्णयांवर प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे मात्र कामकाजात अडथळा आणता येणार नाही वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्र येतात तेव्हा संघर्ष स्वाभाविक असतो पण तो लोकशाहीत रचनात्मक असावा असं मत रिजिजू यांनी व्यक्त केलं नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड तालुक्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या हसनाळ रावणगाव भासवाडी मुक्रमाबाद या गावांना पालकमंत्री अतुल सावे यांनी काल भेट देऊन पाहणी केली या गावांमध्ये अनेक घरांची पडझड झाली तर हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली या सर्व नुकसानीचे पंचनामे सुरू असून नुकसानग्रस्तांच्या सर्व समस्या प्राधान्यानं सोडवण्यात येतील अशी ग्वाही सावे यांनी दिली हसनाळ इथल्या मृतांच्या वारसांना प्रत्येकी पन्नास हजार रुपये मदत यावेळी देण्यात आली भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंती वर्षानिमित्त आदिवासी गौरव विशेष कार्यक्रमांतर्गत भारतीय इतिहासाच्या जडणघडणीत आदिवासी समाजाचं योगदान आणि भूमिका या विषयावर आधारित दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचं उद्घाटन काल आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते झालं या चर्चासत्राच्या निमित्तानं बीडमध्ये देशभरातले अभ्यासक एकत्र आले आहेत यातून आदिवासींच्या योजनांची आखणी होईल आणि त्याचा मोठा लाभ भविष्यात मिळेल असा विश्वास केराम यांनी व्यक्त केला गेल्या आठवड्यात सर्वच भागात झालेल्या जोरदार पावसामुळे राज्यातल्या धरणांमधला पाणीसाठा ब्याऐंशी टक्क्यांवर पोचला असून गेल्या वर्षीच्या तुलनेत त्यात बारा टक्क्यांनी वाढ झाली आहे यंदा राज्यातले वीस मोठे प्रकल्प शंभर टक्के भरले असून सर्वच धरणांचा पाणीसाठा सरासरीपेक्षा चांगलाच वाढला आहे मराठवाड्यातही यंदा पंच्याहत्तर टक्के पाणीसाठा जमा झाला आहे दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जायकवाडी धरणाचा पाणीसाठा शहाण्णव टक्क्यांवर पोचला आहे धरणात सध्या पंधरा हजार नऊशे पाच घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याची आवक सुरू आहे धरणाच्या आठ दरवाजातून चार हजार एकशे ब्याण्णव घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी गोदावरी नदीपात्रात सोडण्यात येत आहे या बातम्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत सरकारने लेखकांना निवृत्ती वेतनासारखं मानधन देणं गरजेचं असल्याचं मत माजी विभागीय आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर यांनी व्यक्त केलं आहे छत्रपती संभाजीनगर इथं काल मराठवाडा साहित्य परिषदेचे पुरस्कार भापकर यांच्या हस्ते वितरित करण्यात आले त्यावेळी ते बोलत होते लेखक हा कायम शिक्षकाच्या भूमिकेत तर शिक्षक हा लेखकाच्या भूमिकेत असतो लेखकांनी केलेली निर्मिती ही कायम अजरामर होत असते त्यामुळे आपल्या देशात लेखकांना खूप चांगल्या प्रकारे मान सन्मान मिळतो असंही त्यांनी नमूद केलं या कार्यक्रमात नरहर कुरुंदकर वाङ्मय पुरस्कार वंदना पारगावकर यांना मभी चिटणीस वाङ्मय पुरस्कार सचिन कुसनाळे यांना बी रघुनाथ वाङ्मय पुरस्कार पांडुरंग मुरारी यांना तर राजदेशमुख स्मृती पुरस्कार छत्रपती संभाजीनगर इथल्या कैलास पब्लिकेशन्सला प्रदान करण्यात आला परभणी जिल्ह्यात गंगाखेड इथं पोलीस विभाग तसंच गंगाखेड सायकल ग्रुपच्या वतीनं काल अंमली पदार्थांच्या विरुद्ध जनजागृती करण्यासाठी सायकल रॅली आणि प्रभात फेरी काढण्यात आली या रॅलीला पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी हवेत तिरंगी फुगे सोडत सुरुवात केली या अशा उपक्रमातून नशामुक्त भारताचं स्वप्न साकार करण्यास मदत होत असल्याचं परदेशी यावेळी म्हणाले सगळ्यांना आपल्याला माहिती आहे ड्रग चे दुष्परिणाम किती आहेत आणि आमच्या ग्रामीण भागात अजून त्याचा धोका जाणवलेला नाही परंतु भविष्यातील कालावधीत आम्हाला ड्रगला जवळ येऊ द्यायचं नाही आणि ड्रग कुठे येत असेल तर त्याला दूर करायचं आणि त्या दृष्टीने जनजागृती करण्यासाठी आजची ही मोहीम आणि पथनाट्य या ठिकाणी आम्ही राबवलेला आहे त्याच पद्धतीने हेल्थ अवेअरनेस साठी आणि ड्रग साठी सायकलिंग अशा दुहेरी येतून आम्ही सायकल रॅली देखील काढलेली आहे आणि मला निश्चितच खात्री आहे की आम्ही नशामुक्त प्रभणी नशामुक्त गंगाखेड हे करून आम्ही नशामुक्त भारताचं आणि याबद्दल कुठलंही दुमत नाही जय हिंद जय महाराष्ट्र हिंगोली जिल्हा पोलीस आणि राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारा यांच्या संयुक्त विद्यमानं काल हिंगोली फिट इंडिया सायकल स्पर्धा घेण्यात आली पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या स्पर्धेला सुरुवात झाली नागरिक मोठ्या संख्येनं यात सहभागी झाले होते गणेश मंडळांनी पुढाकार घेऊन शांततेत आणि उत्साहाच्या वातावरणात मुक्त गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहन छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी केलं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समन्वय समितीच्या बैठकीत ते काल बोलत होते प्रशासनानं विविध समस्या सोडवून गणेशोत्सवाची तयारी केली आहे मंडळांनी डीज़वजी पारंपरिक वाद्य ढोल ताशे आणि इतर वाद्यांचा वापर करावा पोलीस प्रशासनानं अंमली पदार्थांच्या विक्रीस प्रतिबंध करत योग्य कारवाई करावी आदी सूचना त्यांनी यावेळी दिल्या नांदेडहून मुंबईला धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला उद्या सव्वीस तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करतील जालना मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेसला नांदेडपर्यंत विस्तार देण्यात आला आहे मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज पाटील यांनी काल बीड जिल्ह्यात मांजरसुंबा इथं सभा घेऊन आरक्षणाची उद्यापर्यंत अंमलबजावणी करण्यास सांगितलं आहे सरकारनं काही निर्णय न घेतल्यास सत्तावीस तारखेला मुंबईकडे कूच करणार असल्याचा इशारा जरांगे यांनी दिला आहे हवामान राज्यात आज कोकणातील बहुतांश जिल्ह्यांना प्रादेशिक हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे मराठवाड्यात परभणी हिंगोली नांदेड आणि लातूर जिल्ह्यांसाठी आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे उर्वरित जिल्ह्यांमध्ये पुढील दोन दिवस हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या राज्यात साडेतीन हजार गावं स्मार्ट आणि इंटेलिजंट करण्यात येणार मुख्यमंत्र्यांची माहिती शेतकऱ्यांनी कृषी उत्पादनासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आवाहन आणि राज्यातल्या धरणांमधला पाणीसाठा सरासरी ब्याऐंशी टक्क्यांवर याबरोबरच बातमीपत्र संपलं आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता नमस्कार